श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि साडेसात वाजता आम्ही असं रेडी झालो. बघा रिद्वी सुद्धा इकडे रेडी झाली. हाय का Ridvi, say hi. Hi, no you don't want to say, okay. हां, तर रिद्वी पण बाहेर छान रेडी झालाय. मी पण जरा हेअर वॉश वगैरे केले, तर त्याचं एक कारण आहे की उद्या आमच्याकडे फंक्शन आहे. सो आम्ही चाललो आहे गावी. तर आजचा पूर्ण व्लॉग, गावाकडचे सगळे व्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो आजचा व्लॉग नक्की पूर्ण पहा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्लॉग कसा वाटला. आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, जो की आपल्या चॅनलला खूप जास्त ग्रो करू शकतो, त्याने मला खूप चांगली हेल्प होईल. सो उद्याचा व्लॉग, आजचा व्लॉग आणि इथून पुढचे सगळे व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तर आता आवरलं आहे सगळं. ऑब्व्हियसली माय मी आणि रिद्वी रेडी आहे आणि नेहमीप्रमाणे दीपक साहेब रेडी होत आहेत सगळ्यात लेट. आणि इकडे बघा मी सगळं रेडी करून ठेवलं आहे, बॉटल्स वगैरे भरला. या वेळेला रिद्वीला गावाकडचं पाणी नाही देणार आहे प्यायला, कारण मागच्या वेळेला ती खूपच आजारी झाली, कारण पावसाचं पाणी असल्यामुळे जरा व्यवस्थित नाही येते सध्या. तर त्याच्यामुळे तिच्यासाठीच्या बॉटल्स सगळ्या घेतल्यात. इकडे चहा बनतोय माझा, तर दूध तरी उरलंय माझं, आता बघेल फ्रीजमध्ये ठेवेल. I know की येईपर्यंत ते काही राहणार नाही आहे. तर कपडे वगैरे वॉश करून झालेत, ते सुकत टाकलेत. चला तुम्हाला दाखवते दीपक साहेब काय करतायत ते. ओहो ओहो, झाले का रेडी?
Yes yes.
हा बस ना आता, चला ना, चलो चलो.
Yes, I am ready. Thank you.
You are ready?
Yes.
सात वाजता जायचं होतं ना आपल्याला?
तुम्ही उठले नाहीच म्हणजे तुम्ही काय इतके टाइमपास करता.
मी सात वाजता रेडी होते, तुम्ही साडेसातला उठले. हा चला चहा गेले या पटकन. आणि इकडे आमच्या बॅग्स पण पॅक झाल्या, ज्या की मीच पॅक केल्या आहे.
ओके.
दीपक साहेब म्हटले होते की माझी बॅग मी पॅक करेल, पण काही केली नाही आहे. आणि रिद्वीने कोणाची बॅग पॅक केली? तुझी बॅग कोणी पॅक करून दिली? मी करून दिली ना. जायचं दादाकडे? ये let's go. माझ्या झाडांना काल आज जायचं म्हणून कालच भरपूर पाणी टाकलं होतं, तरी पण थोडं थोडं टाकून देते, म्हणजे काही सुकलेलं असं वाटणार नाही. ॲक्च्युली मी विचार करत होती की झाडं घरात ठेवावी का, पण सगळ्या खिडक्या वगैरे बंद असतील आणि बाहेर काय होतं पक्षी खाऊन घेतात हे झाडाचे सगळे पानं, त्याच्यामुळे मग पण आता दीपक म्हणतायत की राहू दे, बाहेरच राहू दे. सो थोडंसं पाणी टाकून देते.
घोडबंदर रोडला बघा काय भयानक ट्रॅफिक आहे आणि आम्हाला सुद्धा खूप ट्रॅफिक लागली होती. आम्ही पण जवळपास पंधरा वीस मिनिट उभं होतो, पण या साईडची क्लिअर झाली. त्या साईडची तिकडे गायमुख चौक होता ना, गायमुख चौक ना, हां, तर तिथून तर इथपर्यंत कंटिन्यू ठाणे ऑलमोस्ट आलोय आम्ही ठाण्यापर्यंत.
हम्म. आत्ता संपली बघा ट्रॅफिक, आत्ता संपली.
हां, इथे संपतंय तरी आहे. आता हे सगळं ट्रॅफिकमध्येच अडकणार आहेत, तर एवढं ट्रॅफिक आहे. आणि लोक माहिती आहे का, म्हणजे या ट्रॅफिकमध्ये सुद्धा बिझनेस शोधतात. म्हणजे त्यांच्याकडे बघून मला कुठेतरी मोटिवेट झाल्यासारखं फील झालं माहिती आहे का आज, की एक लेडी होती, जर ते ट्रॅफिक जाम झालेलं आहे ना, तर त्या लोकांना ती एक काय होत असतं, थर्मास असतं ना, तर त्याने चहा वाटत होती. म्हणजे तो सुद्धा एक बिझनेस आहे. हा सुद्धा विचार यायला अक्कल लागते थोडीशी, की इथे पण आपण काहीतरी विचार करू शकतो. हा बिझनेस माइंडेड काहीतरी काही ना काही करू शकतो. काय तिने विचार केला असेल की मी ट्रॅफिकमध्ये चहा डिस्ट्रीब्यूट करेल म्हणून, आहे की नाही?
सिच्युएशन मध्ये पण अपॉर्च्युनिटी असते लाईफमध्ये.
फक्त ती शोधली पाहिजे, प्रत्येकाला नाही शोधतायत.
हम्म.
आता ऍक्च्युली खूप जोरात गाडीचा आवाज झाला, तर असं वाटतंय की आमच्या गाडीचं टायर फुटलं की काय, काय नाही का, त्याच्यामुळे गाडी साईडला लावली होती, म्हटलं चेक करून घ्या. पण असं काही वायबल झाल्यासारखं वाटलं नाही, पण खूप जोराचा आवाज आला. मग कसला आवाज आला काय माहिती. काय हो, काय झालं होतं?
काही नाही झालं, काय माहिती काय वाजलं, जोरात वाजलं तो.
हा, असं वाटलं ना मागचं टायर फुटलं.
हम्म.
ठीक, चल हा झोपतो.
आता मी झोपू.
काय फुटलं होतं काय माहिती. मग आवाज तर आपल्या गाडीचा एकदम क्लोज आला होता मगाशी.
काय माहिती, असं वाटलं की मला मागचं टायर फुटलंय आपलं. एकदम कसं क्लोज ह्या या साईडला मला आवाज आला होता. पण गाडीच्या खाली उतरून बघितलं तर काहीच नाही झालं. आणि गाडी, हां, गाडी वायबल झाली असती अशी एक साईडला.
नाही मग फीलच नाही झालं ना आता काय. थोडंसं फुट जरी गाडी स्लो होती ना, तरी काहीतरी तर फील झालं असतं ना की टायर फुटल्यावर गाडीत बसल्यानंतर.
हम्म. हम्म. पण मी मागे बघत होतो, ट्रकवाला पण थांबला आणि त्याचं पण टायर नाही फुटलं. इव्हन एक पण गाडी एक पण गाडीवाला नाही थांबला तिथे. मग मला असं वाटलं की चला आपलंच फुटलंय.
हा थांब, हा ते तर वाटलंच की काय ट्रक जर थांबला असता ना कोणीतरी एखादी, तर वाटलं असतं की नाही यांचं फुटलं, पण कोणी थांबायला तयार नाही.
हम्म. मी दोन्ही साईडला बघत होतो, कोणीच नाही थांबला तिथे. मग टायर फुटलं कोणाचं?
हम्म.
मग मग गाडी थांबून साईडला चेक करून घेतलं तर टायर is okay, आपल्या गाडीचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा मला टेन्शन आलं होतं खूप, म्हटलं आता.
हां, हे पावसाळ्यामध्ये ना हे दगड वगैरे खिळे वगैरे असतात.
आणि खड्डा होता ना, ते खड्ड्यातच होत गेली गाडी आणि असं फट आवाज आला ना, मग त्याच्यामुळे असं वाटलं की फुटलं आपलं तर फुटलं असणार.
हम्म. बहुतेक ना त्या साईडचा जो पॅरलल रोड होता ना, त्या साईडला कोणाला तरी फुटला असेल कदाचित, कारण तो पण तिकडे खड्ड्यांचाच रोड होता.
हम्म. अच्छा.
काय खड्ड्यांमुळे काय होईल भरोसा नाही.
हो ना, लई प्रॉब्लेम येत राव, खूप खड्डे.
खूप खड्डे, खूप ट्रॅफिक आहे.
नाही सिमेंटचे रस्ते सुद्धा फुटले आता.
सिमेंटच्या रस्त्यावर त्यांनी डांबर भरलंय यार.
हो ना,
<laughs> What a height.
हा सिमेंट आताच केलेले आहेत ना हे, तेही फुटले. अवघड आहे सगळे सिच्युएशन, खूप डेंजर आहे. मुंबईला जाणं येणं म्हणजे, आणि नाशिक टू मुंबई रोड इतका खराब आहे विचारूच नका.
खूप खराब आहे.
लिटरली इतका प्रॉब्लेम होतो, एवढी ट्रॅफिक एवढी ट्रॅफिक विचारूच नका. सिमेंटचे रस्ते सुद्धा फुटलेत म्हणजे काय म्हणायला पाहिजे आता याच्यापेक्षा, दुर्दैव.
दुर्दैव दुर्दैव.
<laughs> चल, thank God की आमचं गाडीचं टायर फुटलं नाही, नाहीतर खूप प्रॉब्लेम झाले असते. आमच्या स्टेपनीमध्ये हवा पण आहे की नाही माहित नाही आम्हाला.
स्टेपनी चेक नाही केली, घेतली तशी चेक करावं लागेल स्टेपनी आता.
हा, मग जशी गाडी घेतली तशी स्टेपनीला आम्ही चेक पण नाही केलं.
आता मला नेक्स्ट क्वेश्चन तोच होता, टायर तर फुटलं मी कन्सिडर केलं होतं, म्हटलं मागचं जर फुटलं तर स्टेपनी टाकायची, मग स्टेपनीला हवा नाही, त्याचं काय करायचं हा विचार करत होतो मी आता.
हम्म. <laughs> आणि इथे कुठे रोडवर हे पण नाहीये पंचरचं दुकान वगैरे की हा कोणाकडे तुम्हाला लिफ्ट घेऊन जायला लागलं असतं आणि घेऊन यायला लागलं असतं, स्टेपनी खोलून घेऊन जायला लागली असतं.
दूर दूरपर्यंत असेल दूर दूर.
बरं झालं काय झालं नाही, thank God.
Yes, thank God.
चला आता बाबू पण उठलाय आमचं, ओके नाही रिद्वी? आणि तिला खूप भूक लागली, तो आता आम्ही काहीतरी खातो, प्रचंड भूक लागली. अकरा साडे सव्वा अकरा वाजले आणि आता गाडी पार्क केली, आम्ही फूड हबला थांबलोय. भूक लागली ना? तुम्ही खाणार आहे की नाही?
मी खाणार आहे.
एक गाडी पार्किंग चालू आहे त्यांचं.
आई, मी खाणार आहे.
हा तू खाणार आहे? मला वाटलं तू खाणारच नाहीये. तू काय खाते?
अं,
काय झालं, काय खाणार आहे कोण कोण काय खाणार आहे?
इकडं काहीतरी खाणार आहे.
काहीतरी खाणार आहे.
काहीतरी खाणार आहे.
तुम्हाला लागली की नाही भूक म्हटलं?
ते नाही काय, मला माझं टायमिंग नाही झालं ना.
अच्छा ठीक आहे, मला लागली. आमचा टायमिंग झालाय खायचा, सो आम्हाला खायचंय. माझे केस कसे झाले बघितले का? काय म्हणते,
मी काहीतरी खाणार आहे.
काय खाणार आहे सांग पटकन.
मी काहीतरी खाणार आहे.
अरे जल्दी बताओ.
पप्पाची.
पावभाजी.
हा.
ओके डन, चलो जल्दी से चप्पल पहन लो, कुरकुरे रख दो इधर ही. तर आम्ही या फूड हबला थांबतोय आणि खूप गर्दी आहे, प्रचंड, ऑलमोस्ट फुल आहे ते.
थिंग is that पाऊस नाही, पाऊस थांबलाय आता.
हा पाऊस नाही ते महत्वाचं. हो ना.
हां,
काय टीव्ही आहे?
टीव्ही.
अच्छा. ती म्हणते मला नाही आवडलं, मला फक्त पाव खायचा आहे. तिला आवडलंच नाही.
चहा कशामध्ये देता? एक छोटा स्टीलचा कप आहे आणि त्याच्यासोबत हे फुलपात्र आहे. फुलपात्रच म्हणता याला, काय म्हणता?
हा
आणि मग असा त्यात ओतून प्यायचा. कसा आहे?
मस्त आहे, छान आहे.
मला पण प्यायचं चहा.
तुला पण प्यायचा?
हा.
ठीक आहे, तुला पण देऊ आम्ही चहा.
हा.
ओके, तू पहिले तुझा पाव फिनिश कर.
बाबा, मला थंड थंड चहा दे.
हो, थंड थंड चहा.
हा.
लोक गरम गरम चहा पितात, तू थंड थंड चहा पिते.
थंड थंड.
हो,
हा आमचा बच्चा बघा झोपलाय मस्तपैकी. हो ना रिद्वी, झोपलाय ना तू?
हम्म. हा.
<laughs> आम्ही आता कसारा घाटाच्या मागे, बरंच मागे तरी, आणि असला धो धो पाऊस सुरू आहे. मी आता व्हिडिओ मध्ये दाखवलं पण त्याच्यात तरी क्लिअर दिसतंय समोर. अच्छा तुम्हाला डिस्टर्ब होतंय का? ओके, त्यात तरी क्लिअर दिसतंय समोर की काय सुरू आहे. आम्हाला अजिबात दिसत नाही, एवढा भयंकर पाऊस सुरू आहे की बाप रे बाप. हे बघ, हो ना, खूप
ट्रॅफिक आहे ना.
काय दिसत नाहीये,
ट्रॅफिक आहे बघ, काहीही दिसत नाहीये. तुम्हाला नाही दिसत आहे काही? फोन मध्ये फोन मध्ये दाखवू का?
त्यामुळे स्लो केली आता मी गाडी.
आई,
फोन मध्ये क्लिअर दिसतंय बऱ्यापैकी.
आई, बाबा
आ हो ना, काहीच दिसत नाहीये बघ. बापरे, काहीच दिसत नाही. हा, भयंकर पाऊस आहे, खतरनाक. ते हे लाईट लावले का? हजार्डस लाईट लावले आपले?
हो, लावलं.
लावले लावले. अरे बाप रे बाप, खतरनाक. तरी अजून फॉग नाही इथे काहीच, पाऊसच सुरू आहे फक्त. पुढे कासारा घाटात फॉग लागेल तेव्हा कसं होणार आहे?
हम्म.
आता कासारा घाट सुरू झालाय आणि पाऊस अजून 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 वाढतच चाललाय. पुढे काहीही दिसत नाहीये. खूपच हालत झाले आज, हो ना ग?
हा.
हा, रिद्वीला सुद्धा पावसाची भीती वाटायला लागली, ती पुढे येऊन बसली. भीती वाटते ना पावसाची?
हा.
कशी भीती वाटते? दिसतंय का काही? दिसतंय पुढे? नाही ना? सांग, नाही दिसत.
नाही.
हम्म.
इथे बघ.
हो ग.
इथे बघ, ते बघ, गंदा पाणी.
गंदा पाणी.
गंदा पाणी. ए.
हे बघा, इथे हा ट्रक ना एकदम खालीच पडला त्या न- नाल्यामध्ये.
आत्ताच गेलाय वाटतं जरा.
हा, आताच गेलाय जस्ट.
हम्म, क्रेन वगैरे बोलवतील. येस, आत्ताच गेलाय.
टडेम
आताच गेलाय ना?
हम्म.
हम्म. अरे इकडे काय होतंय, बुट्टा वगैरे वाले साईडला उभे आहेत ना, तर गाड्या पण थांबलेल्या आहेत तिकडे, मग जागा कमी पडते इथे, हो ना हो?
टडेम.
त्याच्यामुळे असं इन्सिडेंट होत आहे.
हम्म, काय इथं
बघा, असे थांबतायत ना सगळे, तर रोडवर गर्दी होते फार.
अं, एक महिन्यापूर्वी असंच पाच गाड्यांना ठोकर दिली होती एका कंटेनरनी. त्याचे ब्रेक फेल न्यूजला होतं.
हा, न्यूजला बघितलं असेल सगळ्यांनी. हा.
आई गंदा पाणी आई गंदा पाणी आहे.
असेच लोक साईडला थांबलेले होते.
हो ना, गंद पाणी आहे. कासारा घाटातून ना एरवी जायचं म्हटलं ना तरी थोडंसं भीतीच वाटते मला. आणि आता तर लिटरली एवढा पाऊस चालू आहे, त्यात लोक इथेच गाड्या थांबवत आहेत. ऑलरेडी किती अपघाती रस्ता आहे आणि त्याच्यावर गर्दी करणं म्हणजे खरंच लोकांना पटायला पाहिजे. I don't know काय म्हणावं
हे बघ, हे बघ, हे बघ,
गंदा
ऐला.
खाली गेली.
इकडे कसं दाखवू आता मी नेमकं?
दाखव, दाखव, दाखव.
हे बघा, दिसलंय दिसलंय. फोर व्हीलर खाली गेली परत ना, शेजारी जो नाला आहे त्याच्यामध्ये फोर व्हीलर पडली. असंच सगळं सुरू आहे. लोकांनी थोडंसं समजायला पाहिजे पण चार गोष्टी ऍटलिस्ट.
एक एक तर रस्ता कंजेस्टेड इथे घाटामध्ये, आणि मग ते तुम्ही इथे साईडला पार्किंग करता आणि भुट्टा खाता. कंटेनरला जायला रस्ता नसतो तर मग तो त्या साईडने जातो, आणि मग तिथे एकतर चिखलाने पूर्ण झालेली असते माती, तर तो खाली उतरतो रोडच्या खाली उतरला का पलटी.
पूर्ण आहे बघा. आता पण मागचा जो कॉर्नर होता तिकडे बुट्टावाले होते, आता इकडे पण तुम्हाला दिसेल की सगळे बुट्ट म्हणजे कंटिन्यू आहे, इकडे सगळे स्टॉल लागलेले आहेत नुसते नुसते. तर आता जस्ट आम्ही काकूंना फोन केला होता, शिरवाड्या फाट्याच्या जवळच आहे आम्ही, तर त्यांना पण शिरवाड्याला यायचं होतं, म्हणून मग त्यांना म्हटलं किती वेळ लागेल असं.
छत्री घेऊन चाललो.
तर तेवढ्यात त्या म्हटलं की काका जस्ट टोमॅटो घेऊन निघाले, तर आमचे टोमॅटो जातात बाजार बाजारला. तर मी तुम्हाला दाखवते, ट्रॅक्टर आलाय. रित्वी, काका आलेत बरं का आता, तुला दाखवते मी, चल.
इथून जा ना इकडं.
आला का रित्वी?
इकडे नाही, काका काका.
आला का? अरे यार, नेमकं कंटेनर मध्ये आला.
बाय कर, बाय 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 कर, बाय बाय कर. काकाने ट्रॅक्टर थांबवला.
यो काकाने थांबवला का? जायचंय का तिकडे? काका चालले इकडे, जबरदस्त माल घेऊन चालले काका, नाही का?
ती म्हणते कोण काका आहे? काका पूर्ण ओला.
येते ना ट्रॅक्टर? येते येते ट्रॅक्टर जाऊ.
जाते का? काय झालं?
रडायला काय झालं बाळा? काय झालं?
तुला कुठे जायचं होतं?
काय झालं? कुठे जायचं होतं? कुठे जायचं होतं? कुठे जायचं होतं? कुठे? काकासोबत जायचं होतं का? काकांसोबत जायचं होतं. ठीक आहे, आपण काकांना फोन करू. तिकडे गेले काका, गेले ना?
गेले गेले गेले.
तुला तुझ्यासाठी चॉकलेट रात्री येणार आहे काका, येणार आहे. चॉकलेट आणणार आहे, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट, मोठं चॉकलेट आणणार, मोठं चॉकलेट आणणार आहे, चॉकलेट आणणार आहे काका. मी सांगितलं, मी सांगितलं काकांना. एकदम जवळ आलोय आता, ॲक्च्युली शिराड्या फाट्यावरच्या पेट्रोल पंपवरच आहे. पण दीपक म्हणे की पहिले अगोदर हवा चेक करून घेऊ टायरची, कारण मागे जो इन्सिडेंट झाला की असं वाटलं टायर फुटलं, पण तसं काही झालं नव्हतं. पण तरी पण फॉर सेफ साईड हवा चेक करून घेतली. पण नेमकं आता काकू शिरवाडा फाट्यावर आल्या आहेत, नाहीतर मग स्टेपनी पण खोलून तिचा हवा चेक करायचं होतं, कारण जशी कार घेतली तसं नाही केलंय. तर बघू आता उद्या वगैरे करू त्या सगळ्या गोष्टी. रिद्वी बघा, रिद्वी हाय. <laughs> हो चलो चलो चला, आता आम्ही पोहोचलो, ऑलमोस्ट घराच्या जवळ आलोय. आणि नेहमी प्रमाणे जे काही मी दाखवते की घरी गेल्यानंतर मुलांची एक्साइटमेंट एकमेकांना भेटण्याची ती अविस्मरणीय असते. म्हणजे एक नंबर, सगळे एवढे खुश होतात. रिद्वी, दादू, आयुष एकमेकांना बघून त्यांची खुशी जी असते ना ती बघून आम्हाला खूप छान वाटतं ॲक्च्युली. तर आता थोडंसंच राहिलंय आणि रस्ता परत खराब झालेला आहे ॲज युजल, जो नीट केला होता पण स्टील झालाय खराब.
ती बाहेरच बसली बरं का.
झाला का मारला का टर्न? अरे बाप, तर मी बॅक कॅमेराने ऑन दाखवते.
हम्म, टर्न मारला होता. ते बाहेर बसले, ते वेटच करताय.
अरे थांब ना रिद्वी, रिद्वी पण असं झालं कधी घरी जाईल. काय होतंय तुला? अरे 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 काय होऊ राहिलं? हा
तुम्हाला काय बघतोय?
तुझ्याकडे बघतोय तो.
हा.
अरे बापरे, आता काय करायचं मग? आता इकडे आला तो.
तो बोलतच नाही.
आता मी जाऊच देणार नाही, आता मी जाऊ देणारच नाही. आता काय करशील? औ पडली ना, उचलून घे, उचलून घे, उचलून घे. पडली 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 पडली. तर जस्ट आम्ही पोहोचलोय आणि मस्तपैकी गरमागरम पाववडे घेऊन आलो होतो. तर आता सगळे पब्लिक तिकडे पाववडे खात आहेत आणि आजचा व्लॉग आता भरपूर मोठा झाला असेल, सो हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि याच्यानंतर नेक्स्ट व्लॉग सुरू करते.
आपला पप्पा भेटले होते.
जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला.
ट्रॅक का काय आपल्याला काका भेटले होते ना ट्रॅक्टर घेऊन? कुठे भेटले ते?
आणि भेटूया नवीन गावाकडच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय.
टोमॅटो.